नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमचं स्वागत आहे द्राक्ष बागेचं रिकट प्लॉट व्यवस्थापन या आपल्या व्हिडिओमध्ये. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण द्राक्ष बागेचं रिकट प्लॉटचं नियोजन कसं करायचं आहे किंवा रिकट प्लॉट घेताना कोण पूर्वतयारी करताना कोणकोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे, कोणकोणत्या गोष्टी आपल्याला इम्प्लिमेंट करायच्या आहेत, या सगळ्यांची माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर ही गोष्ट आपण सुरुवातीला थोडीशी समजून घेऊया. बऱ्याचदा द्राक्ष बागेचा जो काही आपला ग्राफ्टिंगचा प्लॉट असतो तो पहिल्याच वर्षी खूप चांगल्या पद्धतीने सक्सेस झाला, तुमची सगळी ग्राफ्टिंग एकसारखे फुटून आली, लगेच त्याचे वलांडे पण तयार झाले, व्यवस्थित झाड तयार झालं. मग अशा प्लॉटचं रिकट घेणं हे गरजेचं असतं का, असा प्रश्न बऱ्याच वेळा बऱ्याच द्राक्ष बागायतदारांना पडलेला असतो. शेतकरी बांधवांना, अशा बागेचं सुद्धा रिकट जर घेणं हे गरजेचं असतं, कारण जे काही तुमचे नोव्हेंबर डिसेंबरचे हे काही थंडीचे महिने असतात, ह्या महिन्यामध्ये द्राक्षवेली या सुप्त अवस्थेत गेले असतात आणि यांना परत नवीन वाढ होण्यासाठी या प्लॉटची रिकट घेणं हे गरजेचं असतं. मग शेतकरी बांधवांनो, रिकट हे केव्हा घेतलं जावं असा सुद्धा प्रश्न बऱ्याचदा द्राक्ष बागायतदार म्हणून आपल्याला पडतो. शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस टेम्परेचर वाढायला सुरुवात होईल आणि थंडी थोडीशी कमी व्हायला सुरुवात होईल, अशा परिस्थितीमध्ये तुम्ही रिकट प्लॉटचं नियोजन करायला हवं. रिकट प्लॉट करताना कोणकोणत्या गोष्टी इम्प्लिमेंट करायला पाहिजेत हे सुद्धा थोडंसं समजून घेणं गरजेचं आहे. शेतकरी बांधवांना, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रिकट प्लॉट जर तुम्ही घेत असाल तर या बागेला व्यवस्थित शेणखताचा वापर होणं खूप गरजेचं आहे. बरेच शेतकरी या शेणखताबरोबर बेसल डोसचाही वापर करू शकतात. रिकट घेत असताना शेणखताचा वापर करणं हे खूप फायदेशीर असतं, कारण रिकट घेत असताना आपल्याला पहिल्याच वर्षी खूप चांगल्या पद्धतीनं वेलीचं खोड बनवायचं असतं, खूप चांगल्या पद्धतीनं ओलांडे बनवून घ्यायचे असतात. त्याचबरोबर द्राक्ष बागेमध्ये आपल्याला पहिल्याच वर्षी माल सुद्धा घ्यायचा असतो. मग अशा परिस्थितीमध्ये जर तुमची वेल सशक्त झाली, तुमचं झाड व्यवस्थित बनलं तर निश्चितच तुम्हाला पहिल्याच वर्षी चांगल्या पद्धतीचं उत्पादन घेता येऊ शकतं. आणि ह्यासाठी जर व्यवस्थित झाडाला ताकद देणं गरजेचे असेल तर ती शेणखतामार्फत व्यवस्थित आपल्याला पुरवता येऊ शकते. म्हणून जर तुम्ही रिकट प्लॉट घेत असाल तर अशा बागेला शेणखताचा वापर जरूर करावा. मग राहिला प्रश्न द्राक्ष बागेमध्ये शेणखत कशा पद्धतीनं टाकलं जावं हा सुद्धा प्रश्न तुम्हाला पडलेला असेल. शेतकरी बांधवांनो, दोन जे काही झाडामधलं अंतर आहे किंवा जो बोध आहे या बो-, बोधामध्ये गव्हाण पद्धतीनं तुम्ही ढोबळा खणून घेऊन त्या अगोदर सल्फर डस्ट त्यामध्ये टाका आणि त्यानंतर तुम्ही शेणखत बागेमध्ये सर्वसाधारणपणे प्लॅस्टिकचं आपलं एक कॅरेट असतं, ह्या पद्धतीनं बोधामध्ये एक प्लॅस्टिकचा कॅरेट तुम्ही शेणखताचं टाकलं गेलं पाहिजे. जर पुढे जाऊन तुम्हाला तुमच्या द्राक्ष बागेमध्ये पाण्याची थोडी कमतरता होणार असेल किंवा पाणी कमी पडणार असेल किंवा जमीन थोडी हलकी निचऱ्याची जर असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही मल्चिंगचा वापर सुद्धा तुम्ही करायला हवा. मल्चिंग बऱ्याचदा आपल्याकडे भाताचं तूस असेल किंवा ऊसाचं पाचट म्हणून आपण जे काही मिळतं आपल्याकडे याची आपण मल्चिंग करत असतो. ऊसाची पाचटाची जर मल्चिंग करत असाल तर एक गोष्ट मी थोडीशी गांभीर्याने तुम्हाला सांगेल की ज्यावेळेस तुम्ही बोधावरती ऊसाच्या पाचटाची मल्चिंग करता त्यावेळेस ड्रीप ड्रिपने जे पडणारं पाणी आहे ते बोधाच्या आतमध्ये जायला हवं आणि बऱ्याचदा पाचटावरून हे पाणी बोधाच्या बाहेर निघून जातं आणि वेलींना पाण्याचा ताण बसतो. अशा परिस्थितीमध्ये वेल ही थोडीशी मागं पडलेली तुम्हाला दिसून येऊ शकते. म्हणून जर तुम्ही शेणखत टाकलं असेल, शेणखतवरून ऊसाच्या पाचटाची मल्चिंग करणार असेल तर अशा परिस्थितीमध्ये थोडंसं ड्रिपर खाली ज्या ठिकाणी पाचट टाकलं तिथं थोडासा खड्डा करून हे ड्रिपरचं जे पाणी आहे ते तुमचं आतमध्ये बोधामध्ये गेलं पाहिजे. अशा पद्धतीचं नियोजन तुम्ही रिकट प्लॉट घेताना करायला हवं. त्याचबरोबर मी मगाशी बोललो ज्या पद्धतीने ह्या रिकट प्लॉटला बेसल डोस खतांचा सुद्धा वापर जर केला तर निश्चितच फायदेशीर होऊ शकतो. मग तुम्ही मल्चिंग करण्या अगोदर झाडा शेजारी तुम्ही खत तुम्ही ढोबळ्यामध्ये भरणार आहात त्या झाडा शेजारी यारामिला कॉम्प्लेक्स दोन बॅग, रानडे, साविल किंवा दयाल या तीन कंपन्यांपैकी कोणाचाही तुम्ही मायक्रोन्यूट्रनचा डोस तुम्ही द्राक्ष बागेसाठी बेसल डोसमध्ये वापरू शकता. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या की यारामिला कॉम्प्लेक्स आणि जो तुमचा मायक्रोन्यूट्रनचा बेसल डोस आहे हा एकत्र मिक्स करू नका. एका ड्रिपर खाली तुम्ही मायक्रोन्यूट्रन टाका आणि एका ड्रिपर खाली तुम्ही यारामिला कॉम्प्लेक्सचा जर वापर केला त्याचे निश्चित तुम्हाला चांगल्या पद्धतीचा फायदा होऊ शकतो. यानंतर या सगळ्या दोन ते तीन गोष्टी आपण समजून घेतल्या. याचबरोबर रिकट कुठून घ्यायला हवा हे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. शेतकरी बांधवांना जर तुमच्या बागेमध्ये रिक व खोड एकदम चांगल्या पद्धतीचा आळलेला असेल, खोडाला एकदम व्यवस्थित आकार मिळालेला असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही ज्या ठिकाणी तुमची ड्रीप लाईन बांधली आहे म्हणजे सर्व साधारण ग्राफ्टिंगपासून दोन ते अडीच फुटापर्यंत तुम्ही रिकट घेऊ शकता. बरेच शेतकरी डायरेक्ट जर ग्राफ्टिंग वेळेस खोड एकदम चांगलं तयार झालेलं असेल, ज्या ठिकाणी आपलं बे आपण बेळं तयार करत असतो म्हणजे ज्या ठिकाणी आपण दोन ओलांडे तयार करत असतो इथून रिकट घेतात, तिथूनही रिकट घेऊन बरेच शेतकऱ्या बरेच शेतकरी चांगल्या पद्धतीची बाग बनवण्याचा प्रयत्न करतात. पण शेतकरी बांधव बांधवांना जर तुम्हाला बुडाची साईज पहिल्याच वर्षी खूप चांगल्या पद्धतीची बनवायची असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही ड्रिपरपासून एक ते दीड फूट अंतरावरती की जमिनीपासून दोन अडीच फूट अंतरावरती एक सारख्या सगळ्या झाडांचं रिकट घ्यायला हवं. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रिकट प्लॉट संदर्भामध्ये बऱ्याच गोष्टी समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवरती बघत असाल तर फेसबुकवरती आम्हाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. तुमचे काही प्रश्न असतील, शंका असतील तर कॉमेंट्स करून आम्हाला जरूर विचारा. याच शेती संदर्भामध्ये अशाच पद्धतीची व्हिडिओ मी तुम्हाला या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करतोय. या व्हिडिओमध्ये येथेच थांबतो. नमस्कार.